आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
राष्ट्रीय महामार्गावरील दिशादर्शक फलकांवर छत्रपती संभाजीनगर करा औरंगाबाद शहराचं नाव गेल्या 3 वर्षापूर्वीच राज्य शासनानं छत्रपती संभाजीनगर करण्यात आलंय. मात्र राष्ट्रीय महामार्गावरील दिशादर्शक फलकावर अजून देखील औरंगाबाद नाव असल्यानं ते नाव बदलण्यात यावं यासाठी संभाजी ब्रिगेड संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने करण्यात आली. अनेक आंदोलनानंतर औरंगाबादचं नाव राज्य शासनानं छत्रपती संभाजीनगर हे नामकरण केले. मात्र राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागानं याकडे सर्रास दुर्लक्ष केले. धुळे शहरालगत असलेल्या नगाव बारी परिसरात महामार्गावर गेल्या 2 वर्षापासून दिशादर्शक फलकावर औरंगाबादचं नावच असल्यानं ते तातडीनं दुरुस्त करावे अशी मागणी संभाजी ब्रिगेड संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जोरदार निदर्शने करण्यात आली. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, धुळे.
महाराष्ट्रातील पराक्रमी राजे छत्रपती संभाजी राजे यांचं नाव छत्रपती संभाजीनगर असं देण्यात आलेलं आहे. पूर्वी क्रूरकर्मा औरंगजेब याचं नाव काढून त्या जागी छत्रपती संभाजीनगर असं नाव देण्यात यावं अशी मागणी शिवशाहू आंबेडकर या विचारांच्या सर्व संघटनांनी, त्याच पद्धतीने संभाजी ब्रिगेड या संघटनेने देखील याचा पाठपुरावा सातत्याने केलेला होता राज्य शासनाकडे, केंद्र शासनाकडे. आणि त्याचं फलित म्हणून गेल्या 3 वर्षापूर्वी छत्रपती संभाजीनगर असं नामकरण करण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा 3 वर्ष लोटल्यानंतरसुद्धा महामार्गावरचे जे दिशादर्शक फलक आहेत त्यांच्यावरती औरंगाबाद हेच नाव आजही दिसत आहे. त्या फलकांवरती छत्रपती संभाजीनगर असं नाव दिलं जावं. ताबडतोब राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने हे नाव बदल करून त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने असलेलं छत्रपती संभाजीनगर या नावाचा उल्लेख करावा, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा संभाजी ब्रिगेडपर्यंत देण्यात येते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.